नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला कारले प्लॉट आज दिनांक 5/11/2025 रोजी आपला कारले प्लॉट 56 ते 57 दिवसाचा कंप्लीट झाला आहे. आज आपल्या कारले प्लॉटच्या 3 हार्वेस्टिंग झाल्या आहेत. हा आपला संपूर्ण कारले प्लॉट. आज तुम्हाला मी 3 फवारणीचे माहिती सांगणार आहे. काही कारणास्तव फवारणी केल्यावर व्हिडिओ बनविणे शक्य झाले नाही, म्हणून आज मी ह्या व्हिडिओमध्ये 3 फवारण्या कोणत्या कोणत्या घेतल्या होत्या त्या तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामध्ये आपण पहिली फवारणी M45 व कॅराथेन गोल्ड, दुसरी फवारणी स्कोर व कवच व तिसरी फवारणी M45 व मेलोडियो, त्यासोबत कीटकनाशकमध्ये मियोथिन हे घेतले होते. ह्या 3 फवारणीचे व्हिडिओ काही कारणास्तव यूट्यूबवर टाकणे शक्य झाले नाही, म्हणून आज मी हा व्हिडिओ बनवित आहे. या तिन्ही बी फवारणी दावणी व बुरीसाठी चांगल्या कारगर आहेत. हा आपला संपूर्ण कारले प्लॉट.